श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की पितृपक्ष चालू झालेला आहे. पहा, सोमवारपासून म्हणजेच पहा आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष चालू झालेला आहे. तर हा एकवीस सप्टेंबरपर्यंत पितृपक्ष आहे. तर ह्या पितृपक्षामध्ये महिलांनी घरात चुकूनही या भाज्या खाऊ नका. म्हणजे पाहता महिलांनी या भाज्या घरामध्ये बनवू नका, नाहीतर पितृ नाराज होतील आणि पितृदोष लागेल. पहा, पितृ जर नाराज झाले तर पितृदोष लागेल आणि लक्ष्मी ही आपली साथ सोडेल, म्हणजे पहा घरातून काढता पाय घेईल आणि पितृ त्यांचा आशीर्वाद आपल्यासाठी पितृदोष बनेल. तर पहा, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अनंत चतुर्दशीनंतर पहा म्हणजे भाद्रपद शुक्ल पक्ष जो असतो तर हा शुक्ल पक्ष पितृपंधरवाडा म्हणून आपण याला मानत असतो. म्हणजे पहा पहिल्यापासून तर हा पितृपक्ष जो आहे तर ह्या पितृपक्षामध्ये आपले जे पितृदेव असतात तर ते पितृदेव जीवनासाठी म्हणजे पहा भोजनासाठी पहा या भूलोकी म्हणजे पहा पृथ्वी तलावर आलेले असतात. तर जे आपल्या प्रत्येकाचे पितृदेव आपापल्या घरी येत असतात आणि ते दारामधून म्हणजे सगळ्या गोष्टी पाहत असतात आणि त्यांचं ज्या दिवशी तिथी आहे त्या दिवशी त्यांना आपण भोजन वगैरे देत असतो. पण पहा बऱ्याच वेळेला काय होतं की काही काही ठिकाणी काही गोष्टी पाळल्याच जात नाहीत. पहा म्हणजे पितृपंधरवड्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी पाळल्या जातात. आता आपण नवीन नवीन पहा वस्तू खरेदी करणं म्हणजे कपडे असू द्या किंवा एकदम महागड्या वस्तू असू द्या किंवा एकदम असं छान छान जेवण वगैरे बनवून खाणं असू द्या किंवा म्हणजे एकदम आपण हा जो पितृपंधरवडा आहे यामध्ये आपण आनंद साजरा न करता आपण पितरांसाठी सेवा करायची असते, अशा गोष्टी करायच्या असतात. मग या व्यतिरिक्त आपण पहा पितरांसाठी दानधर्म करू शकतो. मेन म्हणजे पहा पितरांना आपण पितरांच्या आपण पितरांना स्मरण करून पहा ज्यांना गरजू आहेत पहा जे गरजू आहेत त्यांच्यासाठी आपण कपडे वगैरे पहा म्हणजे एकदमच कपडे किंवा असं म्हणजे छत्री किंवा ब्लँकेट वगैरे अशा ज्या गोष्टी असतात ना ते, किंवा अन्नदान, अन्नदान तर हे सर्वात पुण्य आहे अन्नदानाचं, त्यामुळे आपण त्यांच्यासाठी अन्नदान पण करू शकतो. ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी आपण पितृंना स्मरण करून ह्या पितृपक्षामध्ये या पितृपंधरवड्यामध्ये आपण त्यांना दान करू शकतो. आणि बऱ्याच वेळेला काय असतं की कोणाला आपल्या पितरांची तिथी वगैरे माहिती नसते तर ते पाच सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पण आपण पितरांना आपले भोजन वगैरे देऊ शकतो. कारण ज्यांना तिथी माहीत नसते त्यांना सर्व पितृ अमावस्या म्हणजे सगळ्या पितरांना आपण त्या दिवशी अन्न देऊ शकतो. पण ज्यांना तिथी माहिती आहे ते तिथी तिथीद्वारे हे भोजन वगैरे देत असतात पितरांना. तर ह्या पितृपक्षामध्ये आपल्याला काही भाज्या पण खायच्या नसतात पहा. मग बऱ्याच वेळेला पहा ते आपल्याला भाज्या माहीत नसतात म्हणून आपण ते करत असतो आणि ते खात असतो. तर आता पहिलं आहे की पहा आपल्याला या भाज्या तर जो लाल भोपळा असतो पहा म्हणजे त्याला डांगर भोपळा वगैरे कोणता भोपळा आपण असं भोपळा म्हटलं जातं, तर हा पितृंच्या आपण पाहते ताटामध्ये पण वाढत असतो. आता काही टे प्रत्येक भाग म्हटलं का प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तर आता मग तो भोपळा पण पाळतात, तो भोपळा खात नाहीत. दुधी भोपळासुद्धा आपण खात नाहीत, म्हणजे पा बनवायचाच नाही. या दिवसामध्ये ज्या भाज्या खाल्ल्या जात नाहीत त्या भाज्या बनवायच्याच नाहीत. तर तो लाल भोपळा जो आहे तो पितृ पंधरवाड्यामध्ये बनवला जात नाही आणि आपण खाल्ला जात नाही. पितरांच्या ताटामध्ये आपण तो वाढतो, बनवतो. आणि त्यानंतर पहा उडीद, म्हणजे जे काळे उडीद असतात त्या उडदाची जी डाळ असते, आपण उडदाचे वडे बनवतो. मग त्या उडदाच्या डाळीपासून जे जे पदार्थ बनतात तर ते पदार्थसुद्धा खायचे नसतात, कारण उडीद वडा हा आपण पितरांच्या ताटामध्ये वाढत असतो आणि पितरांसाठी बनवत असतो, त्यामुळे उडीद वडासुद्धा आपल्याला खायचा नसतो या दिवसांमध्ये. त्यानंतर पहा आपण हा कोबी असते, तर हे कोबीची जी भाजी असते, कोबीची भाजी बनवतो तर हा कोबीसुद्धा आपल्याला खायचा नसतो. त्यानंतर पहा आपल्याला मुळा, मुळा जो असतो तर तो मुळासुद्धा आपल्याला खायचा नसतो. त्यानंतर मसूरची डाळ जी असते, मसूरची डाळसुद्धा खायची नसते. तर ह्या मी भाज्या सांगितल्या तुम्हाला की आपल्याला भाज्या कुठल्या खायच्या नाही आहेत. आता ही मी तुम्हाला चार पाच भाज्या सांगितल्या की ह्या भाज्या खायच्या नाहीत. पण आपल्याला मेन म्हणजे ह्या पितृ पंधरवड्यामध्ये आपल्याला मांसाहार खायचा नसतो, म्हणजे मांसाहार करायचा नसतो. तर मग घरामध्येच आपल्याला मांसाहार बनवायचा नसतो. हे पहिलं आहे की मांसाहार करायचा नाही. आणि आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की आमच्या पितरांना मांसाहार खूप आवडायचा, मग पितरांना तो नाही म्हणजे ते भोजन द्यायचं का, तर ते आता पितृ हे जे आहेत म्हणजे आपण पितृंच्या स्मरण करून देतो. मग हे जे मांसाहार आहे हा आपण पितृदेवांना देऊ शकत नाही. आता ते आपण जसे आपले कुलदैवत असतात, जसे गुरु असतात, तसेच हे पितृदेव असतात, म्हणून त्यांना मांसाहार हे जेवण आपण देऊ शकत नाही. त्यांना जे पितरांचं जेवण असतं तेच जेवण आपण त्यांना देऊ शकतो. त्यानंतर मांसाहार झाल्याच्यानंतर कांदा लसूण, कांदा लसूणसुद्धा आपण ह्या दिवसामध्ये खायचा नसतो, वर्ज्य करायचा असतो. पण आता पहा की बऱ्याच ठिकाणी कांदा लसणाशिवाय जेवण होऊ शकत नाही किंवा कांदा लसणाशिवाय जेवण बनत नाही. तर ते पहा आपण कांदा लसूण म्हणजे तामसिक पदार्थामध्ये मोडतो, म्हणून आपण ह्याचं सेवन करू शकत नाही. पण आता हे जे सगळे पदार्थ मी सांगितले, म्हणजे ह्या भाज्या सांगितल्या तुम्हाला की कोणी म्हणून ह्या भाज्या आणि हे असं सांगते कांदा लसूण वगैरे हे काय, हे जे पाळतात, ज्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत किंवा जे पाळणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पहा उगाच की हे असं काही पण सांगितले, ते तसं काही पण सांगितले असं नाही. हे आपण आपल्या आजी आजोबांपासून ऐकत आलेलो आहोत आणि त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की असं ह्या दिवसांमध्ये करतात, तसं त्या दिवसांमध्ये करतात, आणि मग हे आपण त्यानुसार चालू ठेवलेलं आहे आणि त्यानुसार आपण करत आहोत, पाळत आहोत. तर चला आज मी तुमच्यासाठी पितृपक्षामधला हा व्हिडिओ जो घेऊन आले होते की कोणत्या भाज्या आपल्याला आजपासून खायच्या नाहीत, म्हणजे ह्या पितृपंधरवड्यामध्ये आपल्याला खायच्या नाहीत, त्या संदर्भात मी व्हिडिओ घेऊन आले होते. आणि तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.